तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
मी पक्षाशी बांधील असून पक्षाचं काम एक सामान्य कार्यकर्ता म्हणून करणार असल्याची भूमिका अंबरनाथ काँग्रेस ब्लॉकचे माजी शहर अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी पत्रकार परिषदेत मांडली. प्रदीप पाटील यांनी पुन्हा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला असून यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश वानखेडे यांना जाहीर पाठिंबा देत त्यांचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून प्रचार करू असे प्रदीप पाटील यांनी स्पष्ट केले. ऐन लोकसभा निवडणुकीत अंबरनाथ विधानसभा क्षेत्रातून शहर अध्यक्ष प्रदीप पाटील शहर अध्यक्ष प्रदीप पाटील यांनी शिवसेना शिंदे गटाला जाहीर पाठिंबा देऊन पक्षविरोधी भूमिका साकारली होती. तर प्रदीप पाटील यांच्या या भूमिकेनंतर पक्षाने त्यांचे सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबन केलं होतं. मात्र आता विधानसभा निवडणुका तोंडावर असताना प्रदीप पाटील यांनी पुन्हा पक्षप्रवेश केला असून ते एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणार असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले. यावेळी महाविकास आघाडी तसेच ठाकरे गटाचे उमेदवार राजेश वानखेडे उपस्थित होते. त्यांनीही विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये महाविकास आघाडीचाच विजय होणार यात तीळ मात्र शंका नाही असे मत व्यक्त
काही आमच्या ब्लॉक अध्यक्षांनी ऑब्जेक्शन घेतले होते कृष्णारसा पाटील मीना का आम्ही त्यांना मान म्हणजे यांना काँग्रेस पक्षात घेतलं नाही, त्यांना मला प्रमाणपत्र द्यायची गरज नाही आहे. मी माझ्या पक्षाशी बांधील आहे आणि पक्षाचे जे आदेश असतील त्याप्रमाणे माझं काम चालू आहे. आणि वानखेडे राजेशजी वानखेडे यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे, आमच्या काँग्रेस पूर्ण संघटनेचा. आता त्या अध्यक्षांकडे किती आहेत त्यांनी त्यांचे घेऊन बसावं का, की उमेदवार त्यांच्याकडे जात नाही याचा अर्थ त्यांच्याकडे काहीच नाही आहे, हे सिद्ध झालं आहे. पण आम्हाला त्या खोलात जायचं नाही. आम्हाला फक्त आता आमचं ध्येय फक्त निवडणूक लढवणं आणि त्यांना निवडून आणणं. हा अध्यक्षाचा हे असेल ते आम्ही एकवीस नंतर एक तारखेनंतर आम्ही पाहूया ते त्यांना कोणी आणले आहेत ते राहणार आहेत का पक्षात आणि हे राहणार आहेत का, हे लवकरच आपल्याला कळणार आहे. कारण की आता ते ब्रँड आहेत म्हणतात, मग त्यामुळे आमचं नाही इलाज आहे, त्या ब्रँडला आम्ही काय खराब करू इच्छित नाहीत. अंबरनाथकरांना माहिती आहे किती मोठा ब्रँड आहे तो. एक सांगतो, आम्ही प्रभारी आमची चेन्नीथला यांच्यामार्फत मी प्रवेश केलेला आहे, तसं आपल्याला फोटो दा दाखवलेले आहेत. आता त्यांना प्र प्रमाणपत्र मी आणून द्यायला त्यांनाही वेळ नाही आणि मलाही वेळ नाही आहे. फक्त आता मी त्यांनी आदेश दिल्याप्रमाणे कामं चालू केलेली आहेत आणि आमचं ध्येय आहे फक्त आता आघाडीचा धर्म पाळणं आणि उबाठाचे उमेदवार राजेश वानखेडे यांना निवडून आणणं.
करता. बाईट वानखेडे महाविकास उमेदवार. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two.
seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.